अत्यंत प्रभावी श्री एकवीरा देवी स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री गणपतये बुद्धिदायका, सकळ विद्यांचा नायका, नमस्कार तुझ एका, करीती आरंभी सर्वही. महिषासुराच्या वधाप्रती तुझ ध्याती जाहली पार्वती, मुक्तिकारणे निश्चिती सिद्धादिकी ध्याईले. विश्वाच्या जया लागून मदन करी तुझे ध्यान, त्या तुझ साष्टांग नमन माझे असो सर्वदा. मज देऊनी बुद्धिरम्य तुवा वदवावे एकवीरा महात्म्य, तुझे देवा गुण अगम्य ब्रह्मादिक वर्णिती. नमो शारदे ब्रह्मनंदिनी, तू सर्व विद्यांची स्वामिनी आणि ब्रह्मादिकांची जननी, प्रणवरूपिणी तुझ नमो. ब्रह्ममुखी सरस्वती तुवा स्थापिली निश्चिती, तेव्हा ब्रह्मवेदांप्रती उच्चारिता झाला. शिव सूर्य शक्ती गणपती विष्णू तुची झालास निश्चिती, तुझी पंचायतन आकृती तुझ लागी नमन असो. श्री दत्त वसिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक यांसी नमन सर्वदा असो. जिचे हे स्तोत्र जाण देवीसी करुणी नमन, करीत असे स्तोत्र प्रारंभ प्रेमाभावे करुनिया. श्रोत यांसी नमस्कार माझा असो निरंतर, सर्वत्री होऊनी सादर न्यूनते पूर्ण करावे. जी प्रमोदात्तमा काली तामसी बोलते झाली महालक्ष्मीसी, नाम कर्म देई मजसी माते तुझला नमो नमः. महाकालीचे ऐकोनी वचन मग महालक्ष्मी बोले आपण, नाम कर्मांते तुझ लागून देते आता श्रवण करी. महाकाली महामाया उत्तम महामारी क्षुधा तृषा हे नाम, निद्रा तृष्णा एकवीरा परम काळरात्री दुरत्यया. ही तुझी 10 नामे जाण, कर्मे करुणी प्रतिपाद्य पूर्ण, या तुझ्या नामकर्मांते जाणून पठन करीतो सुख पावे. स्वाहा स्वदा वषटकार तूच अससी सर्वस्वर, सुधा तू नित्य अक्षर त्रिधा ओंकार अससी तू. लक्ष्मी पार्वती सावित्री तुची अससी जगाची धात्री, प्रणवरूपिणी गायत्री वेदमाता आहेस तू. खड्गशूल गदाचक्रिणी तू भृशुंडी चापशंखिनी तू बाण परिधधारिणी तुवा नमस्कार माझा असो. इंद्रादी देवांकारणे तू 3 अवतार घेऊन संहारुनी दैत्य दल शांतविला ब्रह्मांड गोल. हे 3 अवतार धरुनी मनी प्रार्थितो तुझसी जननी, रक्षण द्यावे गे माते मज दुःख न सहावे. प्रथम अवतार तू घेऊनी महामाया रूप धरुनी मधुकैटभ संहारुनी रक्षिले ब्रह्मदेवाते. दुसरा अवतार घेऊनी महिषासुर मारोनी रक्षसी तू सर्व देवांसी जगदंबा नाम धारण करीसी. तिसरा अवतार घेऊनी महावीर धूम्रलोचन केवळ हुंकार मात्रे करून करोनी टाकीला हनन. तैसेच चंडमुंडा ते मारुनी सर्व देवांसी रक्षुनी चामुंडा हे नाम धारण करुनी प्रगट होशी तू जगदंबा. शुंभ निशुंभ दोघे असुर त्रासावते झाले सर्व देवांते. सोडोनी ऐश्वर्याची आशा देव पळाले दशदिशा. मग सर्व देव मिळोनी येते झाले हिमपर्वती. तेथे घट स्थापुनी स्तविते झाले देवी भवानी. ऐकोनी देवांची वाणी प्रसन्न झाली भवानी. प्रकट होऊनी वदे भवानी सुरगणांते ते धवा. प्रसन्न झाले तुम्हा लागुनी तरी वर मागावा एक क्षणी. मागाल त्या वराते देऊन मनोरथ तुमचे पूर्ण करीन. तेव्हा इंद्रादी देवते वदिते झाले देवी ते. महापराक्रमी जे असुर शुंभ निशुंभ माजले फार. त्यांनी जिंकुनी आम्हासी सर्व राज्ये घेतले हाती. आम्हा घालविले पाताळी म्हणून पातलो तुझे चरणी. पूर्वी तू नाना अवतार घेऊन रक्षण दिले आम्हा सत्वर. तुझ पाशी मागणे एकच आता तुझ वाचून नाही त्राता. तेव्हा तूच रक्षी आम्हा ते नाना शस्त्रे घेऊन कराते. मारावा आमुचा शत्रू सत्वर फिरुनी द्यावा आमुचा अधिकार. ऐकोनी देवांची विनंती क्रोध पावली श्री भवानी. म्हणे तुमचे देईन राज्य हेच माझे तुम्हा वचन. इतुक्यात तिच्या नेत्रा कानांतून तैसेच हृदय मुखांतुनी नाना शक्तिरूपे बाहेर येऊनी युद्ध करीते झाले असुराशी. रक्ताबीजाची करुणी समाप्ती निशुंभासी युद्ध करीती झाली. तो निशुंभ बलवान असुर नाना शस्त्रे हानीत तुझवर. लीलेने तू छेदी वरचेवर. तेव्हा क्रोध पाहून असुर तुझवर प्रहार कराया धावला. त्याचे शिर छेदुनी मारिला. निशुंभ पडला अस्तारणी क्रोध नावरे शुंभासी. बोलता जाहला वचन दुर्गे गर्व करू नको. अन्य शक्तीच्या बळे भूत तू युद्ध करीसी अद्भुत. त्यांच्याची योगे मान निश्चित हे तुझ योग नव्हे. देवी बोलती झाली त्यांसी मी एकची आहे परियेसी. मज वाचुनी दुसऱ्यासी कैसा पाही अज्ञाना. अन्य ज्या ज्या शक्ती पाही तेथे माझेची रूप असे सर्वही. दुष्टा सावध पाहे लवलाही शक्ती प्रवेशी मत्स्वरूपी. इतुक्यांत सर्व शक्ती जाण ब्रह्मशक्ती आदी करून देवी शरीरी झाल्या लीन. एकटी अंबा राहिली आता एकटी मी आहे रणी. तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडले उभयतांचे. अति घोरते युद्ध सांचे देव दैत्य पाहती कौतुके. अंबिका शुंभाचे अभिनव घोर युद्ध जुंपले. देवीचे आणि शुंभाचे गगनी युद्ध झाले साचे.
परस्परा घाव शस्त्रांचे एकमेकांसी मारिती, संग्राम करोनी वाढवेळ, देवीने उड्डाण केले तत्काळ आणि दैत्य उचलोनी सबळ आकाशमार्गी भ्रमविला. नंतर त्या ते धरुनी चरणी चक्रकृती फिरवनी गगनी, भूमीसी टाकीला क्रोधे करुनी धरणी कंप जाहली तै. पुन्हा होऊनी सावधान वेगे धावला मुष्टी वळोन, देवी ते मारावे म्हणून क्रोध धरिता जहाला. शुंभ धावणे आला जवळ, ऐसे देवीने पाहुनी तत्काळ क्रोधे हृदय मारुनी त्रिशूळ भूमीवरी पाडिला. शुंभ पडला हे ऐकोनी आनंद झाला त्रिभुवनी, सर्व देवांच्याही श्रेणी अत्यंत हर्षाते पावल्या. ऐसी देवासी जहालिया तृष्टी, केली देवीवरी पुष्पवृष्टी, सर्व ऋषींच्याही कोटी आनंदे स्तविते देवी ते. ऐसे अवतार तीन घेऊन करिले दुष्टासी शासन, तैसेच अनेक रूपे घेऊन रक्षिले तू ऋषीमुनी. जेवी तू अंबे देवा कारणे असुर संहारिले शस्त्राने, तेवी तू अंबे रक्षी आम्हांते कृपा करी दयाळू माते. तुझी जी अनंत नामे तया माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करीत असे. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती गायत्री पार्वती सावित्री ही तुझी मुख्य नामे, तैसेची अनंत उपनामे. चंडिका चामुंडा नवदुर्गा शाकंभरी भीमा गौरी अंबिका पद्मा प्रभा भ्रामरी चित्रा कृष्णा ऋद्धी सिद्धी जगदंबा. जरी तू अनेक नामे धारिणी तरी मजसी तू एकच जननी. ऐसे तू परम दयाळू दया करी, तुझे नामे अपरिमित शक्ती. जरी माझी पापे किती तरी तुझ स्मरता चित्ती, तयापासून होय मुक्ती. आता आठवणी तुझे स्वरूप करी मी मानसपूजा, मम चित्त वेधिले तुझे चरणी मान्य करुणी घे भवानी. तेजपुंज श्रीची कांती अष्टभुजा ऐसी मूर्ती, सिंहारूढ होऊनी ठाकली सुसज्ज शस्त्रे घेऊनी करी, रूप सौभाग्य कांतीची प्रतिष्ठा दिसत असे श्रीची. अष्टहस्तकी आयुधांची प्रभा फाके दशदिशा, खड्ग वान गदा त्रिशूळ शंखचक्र खेटक पानपात्र, ऐसे मूर्ती धरुणी मनी तुझी पूजा आरंभी चित्ती, ती तू मान्य करुणी घे बाळकावरी दया करणे. दुष्ट चांडा जरी मी अज्ञानी परी तूच माझी जननी. पंचामृत घालुनी स्नान अष्टगंधाधिक करून वस्त्रालंकार अर्पुनी तुझ सुवासिक द्रव्ये लावून भाळी लावणी हळदी कुंकू गळा नाना अलंकार घालू चंपक बकुळ मोगरा जाई गुलाब शेवंती जुई ऐसी सुगंध पुष्पे अर्पून खन श्रीफल ओटी घालुनी धूप दीप सुग्रास नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध ऐसी षोडशोपचारे भवानी पूजिली हृदयांत यथाविधी. मग आरंभिली प्रार्थना वरप्रसाद मागावया. एक मागणे मागतो तुझशी, जो हे स्तोत्र पठन करी त्याचे सर्व मनोरथ पूर्ण करावे न लागता क्षण. हे स्तोत्र जो नित्य पठन करी त्याचे सर्व दुःख हरी, सर्व शांती कर्मांचे ठाई जाण अवश्य याचे करावे पठन. हे स्तोत्र पठन करिता ग्रहपीडा नासती तत्वता, सर्व बाधे पासून मुक्ती देवी प्रसादे करुणी समस्त. हे एकवीरा स्तोत्र पवित्र पूर्ण जो एकाग्र चित्ते करी पठन, तेथे तिचे सान्निध्य जाण सर्व काळ वास करून. असो सर्व भावे निश्चित जे पठन करीतील स्तोत्र त्यांचे घरी सतत वास करुनी राहे जगदंबा. विश्वास धरुनी मनी स्तवावी देवी भवानी, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण करील भगवती. धनहीन तासी धन, निपुत्रिकांसी पुत्र, जहालिया दुःस्वप्न दर्शन ते होईल सुस्वप्न. भूत पिशाच्य बाधा त्यान होई कदा, सर्व ग्रह पीडा कारणे याचे नित्य पठन करावे. जिचे ठाई माझा विश्वास तिने मुखे करुणी देऊनी घास. श्री एकवीरा स्तोत्र पूर्ण केले तिच्या प्रेरणे करून. इति श्री विरचितम देवी निरूपणम श्री एकवीरा स्तोत्रम संपूर्णम. यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद प्रसीद परमेश्वरी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्याः प्रसन्न वरदाश भवन्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु, इष्टकामना सिद्धिरस्तु. श्री जगदंबार्पणमस्तु. ओम शांतिः शांतिः शांतिः. श्री एकवीरा मातार्पणमस्तु.